हा.
पलटायला जमत नाही मला. आप्पे हा प्रकार डेंजर असतो. रामकृष्ण हरी.
कसं आहे?
आज आप्प्याचा नाश्ता आहे. आप्पे करूया तांदळाचे. तांदूळ, उडीद डाळ,
ॲज युजुअल सासू भाजी निवडत असताना.
मस्तपैकी चटणी करून ठेवली आहे, खोबऱ्याची चटणी. खोबरं, लसूण, जिरं, कोथिंबीर, मस्त त्याला तडका दिलाय कढीपत्त्याचा. आप्प्यासाठी डाळी पण भिजत घालू शकतो आपण, हरभरा डाळ, उडीद डाळ.
अच्छा, रात्री मिक्सरला हेच घातली ती होय?
येस. थोडंसं पाणी वाढूया. त्याला मीठ घालून छान हलवलं.
दत्ता भेलाशी करायला गर गिर गर गिर गर गिर.
हो का?
दत्ता आमा.
एका वेळेस भरपूर होतात. ओके, मग हे झाकून ठेवायचं.
हे असंच ठेवते, झाकत्यात कुठं?
हम्म. थोडंसं मीडियम आच केलेली आहे. वा, गॅस I think संपत आलाय.
आता झाकून ठेवलं.
हम्म.
आता पुढं?
आता काय शिजतंय ते, त्याला पलटायचं. थोडंसं शिजल्यासारखं, कच्चा अर्ध शिजलं की शिजतं थोड्या वेळात, एक दोन मिनिटं.
आता किती वेळानं शिजते ते? मग तवर तवर सासूचं टोमणं.
विचारा की.
हम्म? मी काय बोलत नाही बाई, तुझं बघ.
मम्मी काय म्हणाला, टोमणं देत नाहीत मम्मी मला.
मम्मी देतच नाही आमची टोमणं, तू देतेस.
टोमणं द्यायसारखं वाटतंय काय? मग टोमणं देणं तर काय करू? सासू काय करतात काय टोमणं द्यायला जात असते. नाही तसं काय उपयोग आहे?
कुठलं चालू आहे?
आपलंच करतात खरं, काय करायचं?
ठीक आहे, थांबा. हम्म
ते चटणी, त्या चटणीचं काय काय घातले सांगते.
तेच की खोबरं,
हा
हा,
खोबऱ्यामध्ये लसूण, कोथिंबीर, जिरं
होय होय होय
आणि सासूचा
आणि त्याला
होय होय जा.
इगो
मीठ आणि साखर.
सगळं करून ठेवल्यावर आता आल्या बारीक करायला आणि सांगतो ह्यो मला बायकोला विचारायला.
फुगलं.
खोबरं चिरून हे करून लसूण सोलून मिरची हे करून ठेवलं, मग आता बारीक केली.
रात्री पीठ पीठ करून बारीक केलं मिक्सरला.
मी भिजत घातलं होतं
काय ग,
आणि काय काय घातलं ते विचार केला.
हो, काल इडलीला घालायचं होतं, त्याच्यामध्ये डाळी घातलेल्या, हरभर
काय घातलं ते विचार. भिजत कुठली डाळ घातली ते विचार.
सगळं तूच करतायस होय घरात?
नाही हो, मी काय करतोय, बसलोय ना आता.
हरभरा डाळ, उडीद डाळ.
हे कुजल्याचं नीट करत तडका देऊन ठेवलो, सगळं करून ठेवलो.
येस, छान असं त्याला पलटायचं.
हां,
सासू पलटली की
हे कशाला पडतो?
हा त्यात कल्याणी.
झाला. आता ह्याला शिजू द्यायचं.
एका वेळी किती यायचे?
बारा
बारा गुणिले चार गुणिले दोन
अठ्ठेचाळीस गुणिले दोन शहाण्णव
अधिक तीन
नव्याण्णव
वजा एक गुणिले दोन
अठ्ठ्याण्णव एकशे शहाण्णव
अधिक तीन
एकशे नव्याण्णव.
गुणिले दोन.
हे जा.
मला विचार, मी विचारलो असं मला विचार कर,
थांबा, मला कॉन्सन्ट्रेशन इथं पाहिजे आहे. जळायचं वेळायचं कोण शिवाय खाणार.
मला विचार की
अं, अठरा गुणिले चार
बहात्तर.
बहात्तर गुणिले सात.
असला एवढा आडमोड विचारायचं होय? मी गुणिले दोन गुणिले तीन.
बर, बहात्तर हा सहा
बरं ठीक आहे. बहात्तर गुणिले किती? बहात्तर गुणिले सहा, बेसक्क बारा, सात सक्क बेचाळीस, बेचाळीस आणि म्हणजे चारशे वीस आणि चारशे वीस आणि बारा चारशे बत्तीस,
सहा एवढा वेळ. चारशे बत्तीस अधिक नऊ
मग एक्केचाळीस, चारशे एक्केचाळीस,
चारशे एक्केचाळीस वजा सहा
चारशे एक्केचाळीस वजा सहा चारशे पस्तीस,
चारशे पस्तीस गुणिले दोन
चारशे पस्तीस चारशे पस्तीस आठशे सत्तर,
आठशे सत्तर भागिले दोन.
आठ चारशे पस्तीस. नुसतं गणित देऊन उपयोग नाही, त्याला अक्कल बी लागते.
येस येस, आहे तुमच्यात आहे.
चला आई, ए बारा गुणिले एक.
मला येतच नाही.
आहे.
हिला काय येत नाही आणि पोरांच्याकडनं अपेक्षा, पोरं आमची शिकले नाही, शिकले नाही, शिकले नाही.
मला तर येतंय बाबा.
तुला काय बघितले की आता काय येतंय तुला?
कुणाला म्हणालायचा नेमका आत्ता? कुणाला म्हणालायचा?
अरे दहावी आणि कॅम्प्युटर इंजिनियर यात काय फरक आहे का नाही?
हिला म्हटलं असला तरी तवाची दहावी आणि आत्ताचं कम्प्युटर म्हणजे फरक आहे ना.
हा, बारा गुणिले एक बाराच की, किती असतंय?
मग येत नाही कसं म्हटले? आणि पोरांच्याकडनं आमच्या आईनं कधी आमच्या आईनं कधी अभ्यासच घेतले नाही आमचा.
येतंय आम्हाला सगळं येतंय, खरं ग बसायची पाळी येत्या. हा, म्हणून तर एवढा हुशार झालायस.
आपे काय आलं का
घेतला असतं तर लय हुशार झाला असतास.
चालू आहे प्रोसेस, चालू आहे शिजायची.
प्रोसेस चालू कर, हिच्या तोंडात घालायला बरं म्हणजे काय वेळ हिचं तोंड बघून.
भाज बंद होतंय का भाजतंय बकडू? हा, बाराबड्याचं नुसतं का नाही भाजतंय. आयला आळवरच कसलं येत रे.
शांत शांत
शांत
हं, हिजा कर शांत पहिला, डोक्याला ताप.
असं का चिडतीस तू आई?
मग चिडणारच की, आणि काय करणार? गेलो सगळी उपाशी.
तू तू किती प्रेमळ आहे.
हे लई
ये चटणी तर मिरच्या घालून दे आईला.
झालं काम.
का तू
अगं तुला तिखट आवडतं म्हणून म्हणलो आई.
तू खा.
हे काय कचरा आले काय?
नाही, पूर्ण आता काळं पडूस्तोवर भाजले की बाबा.
कुठं हे काळं पडलं नाही की दिसाले की यात फक्त तांबूस झाले.
हे भाजले हो.
हे कसं झाले मग परफेक्ट?
ते नाही, हे जास्त झालं, परफेक्ट झालं.
मग काढ ना ते. हे झालं नाही अजून. जे झालं ते काढ. मध्ये असल्यामुळे जास्त गरम झालं का ते?
हम्म बरोबर.
हे मध्ये घे ना, जे कमी शिजले ते. हा आता पलटी मार बरोबर.
आता बरोबर झाले ते.
हे हे नाही ठेव.
हे शिजले हो, हे शिजलंय, ऐका माझं. ओके
तेवढं मला बास. ऍक्च्युली मला नकोच आहे कल्याणी.
का you are in diet. Okay मम्मीजी घ्या तुम्ही.
तूच खा.
हम्म मम्मी कसं झालंय बघा.
हा दमल्याची नाही गोळ्या खायची.
तर जगायचं म्हटलं गोळ्या खायला पाहिजे, पोटाला खायला पाहिजे.
हा हा म्हटलं मी.
हां
तर परत एक घाणा आता.
हां, तू घाल की आणि तिला दे.
घालणार
कशाला उगाच घेऊन उभा राहिलायस?
हे बोल की काय तर.
हम्म.
काय बोलू, मस्त असं आता परत एकदा दुसरा घाणा लावत आहे.
तुझ्या बाण ठेवलाय गाणा.
ऍक्च्युली मला इडली आवडते. हे आप्याचा प्रकार
मग हिच्या इडल्याच कर ना. तू काय करतेस मग सगळ्या मधलं सगळ्यात शेवटला घालत जा.
बरोबर लवकर.
का सांग? ते खालनं आग लगेच गरम होतं ना, मग ते बरोबर आहे का?
हम्म
पहिला भोवतीनं भरून घ्यायचं, डोकं वापरायचं.
बर,
आपल्याकडे अक्कल नाही तरी पण वापरायचा प्रयत्न करायचा आपण.
असं बोलू नये.
तुम्ही अतिशहाणे आहात, त्याचे दुष्परिणाम आम्हाला भे भोगावा लागतो. ओके, तर हे झाकून ठेवायचं.
आणि तयार झालेले आप्पे असे दिसतात, जे तुम्हाला बाहेर कुठेही खायला मिळत नाही. कारण बाहेरला बाहेर खायला मिळणारे सगळे आप्पे हे चांगले आणि चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या प्रतीचे असतात आणि घरात जे खायला मिळतात ते बायकोने डोळे वटारून.
नाही. नाही, तसं नसतं ते. आंबटपणा असतो बाहेर जे असतं मोस्टली डोसे आणि आप्प्यामध्ये, पण आपले घरचे असतात ते आपल्या अंडर झालेले असतात. कुठेही घाण किंवा जर्म्स किंवा तेलकटपणा किंवा आंबटपणा हा नसतो.
आहे किती हुशार आहे बघ तुझी सून.
नाही, लय हुशार आहे, अति अति हुशार आहे. ते खोतवाडीत बी एवढं कोण हुशार नसेल एवढी हुशार आहे.
Yes, thank you.
आणि हेच जर तुझ्या लेकीने केले असते तर?
तरी म्हटलं अजून कसं लेकीवर आलं नाही, अजून कसं याचा जीव गमला नाही लेकींचं नाव काढल्याशिवाय.
गोष्टच नाही आली.
लेकीची गोष्टच नाही.
येस.